राजकारणात दोन गोष्टी कधीही विसरायच्या नसतात. एक म्हणजे थ्री इडियट्समधला डायलॉग की ज्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की दोस्त फेल होता है तो दुख होता है, लेकिन दोस्त पहला आता है तो ज्यादा दुख होता है. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राजकारणामध्ये अपमान गिळायचे असतात पण ते विसरायचे नसतात. तुम्ही म्हणाल की याचा काय संबंध आहे, तर सध्या devendra fadnavis आणि Eknath shinde यांचे ताणले गेलेले संबंध बघितले तर तुम्हाला त्याचं थेट रिलेशन लावता येईल. आता हे रिलेशन्स ताणले गेले ते आपण कशावरून म्हणतोय, त्याला काय आधार आहे का? तर त्याचे आधार गेल्या तीन महिन्यांमध्ये सातत्यानं महाराष्ट्राला बघायला मिळत आहेत. devendra fadnavis जेव्हापासून मुख्यमंत्री झालेले आहेत तेव्हापासून त्यांनी गेल्या अडीच वर्षातल्या मुक्त कारभाराला वेसण लावायला सुरुवात केलेली आहे. ज्या पद्धतीनं आर्थिक बेशिस्त राज्यामध्ये चालू होती त्या गोष्टी आता चालणार नाहीत हे त्यांनी आपल्या कार्यपद्धतीतून स्पष्टपणे दाखवून दिलेलं आहे. आणि त्यामुळेच ज्या गोष्टी चुकीच्या घडल्यात त्याची चौकशी लावायची किंवा त्या गोष्टी थेट स्क्रॅप करायचा सपाटाच लावलेला आहे. आणि त्यामध्ये सर्वाधिक जर कोणाच्या गोष्टी असतील तर त्या शिवसेनेच्या मंत्र्यांशी संबंधित आहेत किंवा त्या Eknath shinde यांच्या पक्षाशी आणि त्यांच्याशी संबंधित आहेत. आता उदाहरण जर जायचं म्हटलं तर जालन्यातला खारपुडीचा प्रोजेक्ट, या प्रोजेक्टचं जे काही कॉस्टिंग होतं ते नऊशे कोटीचं होतं, पण हा प्रोजेक्ट खारपुडीमध्ये फिजिबल नव्हता तसा अहवाल सरकारला प्राप्त झालेला होता. मात्र त्यानंतरही Eknath shinde यांनी त्याला रिव्ह्यू करायला सांगितलं आणि तो अहवाल पॉझिटिव्ह करून घेतला आणि पॉझिटिव्ह झाल्यानंतर परत एकदा त्याला मंजुरी देण्यात आली. आता ही मंजुरी कशी दिली, या मंजुरी मागे कोण होतं, त्याचा उद्देश काय होता हे शोधण्यासाठी मुख्यमंत्री कार्यालयानं त्याची चौकशी लावलेली आहे. पण ही एकमेव गोष्ट आहे का, तर तसं नाहीये. सरकार आल्यानंतर devendra fadnavis शिवसेनेने घेतलेल्या निर्णयांना अत्यंत बारकाईनं बघायला सुरुवात केली. नव्हे तर ते मायक्रोस्कोप खालीच ठेवलेले आहेत. भरत गोगावले ज्यावेळेला एस टीचे अध्यक्ष झाले एस टी महामंडळाचे, त्यावेळेला त्यांनी तेराशे दहा बसेस कॉन्ट्रॅक्टवर घेण्याचा निर्णय घेतला आणि त्यापोटी सरकारला दोन हजार कोटीचा फटका बसणार होता, कारण या बसेस कॉन्ट्रॅक्टवर घेताना त्यातल्या अटी शर्ती नियम ज्या आहेत त्या बदलण्यात आलेल्या होत्या आणि त्या सरकारला फायदेशीर हो-, होतील अशा नव्हत्या. आणि त्यामुळं सरकारमध्ये आल्या आल्या devendra fadnavis ही फाईल स्क्रॅप केली आणि तो निर्णय जो आहे तो रद्दबदल ठरवला. आता ही अजून एक दुसरी एका दुसरी गोष्ट आहे का, तर तसं नाहीये. सरकारमध्ये आल्यानंतर गार्डियन मिनिस्टर किती महत्त्वाचा असतो तुम्हाला माहिती आहे. पालकमंत्री, पालकमंत्र्यांच्याच हातामध्ये जिल्ह्याचा कारभार असतो, निधी कोणाला किती द्यायचा, कुठले प्रकल्प राबवायचे, कुठल्या सोयीसुविधा उपलब्ध करून द्यायच्या, या सगळ्याच्या गोष्टी पालकमंत्र्यांकडे असतात. मात्र devendra fadnavis ज्याला दावोसला निघाले त्यावेळेला त्यांनी पालकमंत्र्यांची यादी सही, यादीवर सही केली आणि त्यामध्ये दोन नावं मिसिंग होती. एक होतं रायगड जिल्ह्यातल्या शिवसेनेचे नेते आणि मंत्री भरत गोगावले यांचं आणि दुसरे म्हणजे कॅबिनेट मंत्री दादा भुसे यांचं. दादा भुसे मूळचे नाशिक जिल्ह्यातले, त्यांना नाशिकचं पालकमंत्रीपद हवं होतं. रायगडमध्ये शिवसेनेचे तीन आमदार आणि राष्ट्रवादीचा केवळ एक आमदार म्हणजे अदिती तटकरे, त्यामुळे शिवसेनेला तिथल्या पालकमंत्रीपदाची अपेक्षा होती. मात्र दोन्ही ठिकाणी त्यांची निराशा करण्यात आली आणि रायगडमध्ये अदिती तटकरे आणि नाशिकमध्ये गिरीश महाजनांना पालकमंत्रीपद देण्यात आलं.
अर्थात गिरीश महाजनांना पालकमंत्रीपद देण्यामागे एक उद्देश होता. पंधरा हजार कोटीचं बजेट आहे महाकुंभचं, आपल्याकडे कुंभमेळा होणार आहे पुढच्या दोन वर्षामध्ये, आणि त्यामुळं गिरीश महाजन यांची तिथं नियुक्ती करण्यात आली. शिंदे नाराज झाले, शिंदेनी थेट हेलिकॉप्टर घेतलं आणि ते दरेगावात जाऊन बसले. याची माहिती मिळताच दावोसमधून या यादीला स्थगिती देण्यात आली. पण म्हणून काही शिंदेंना हवं ते झालं का? तर नाही. तब्बल दोन महिन्यांनंतर सुद्धा या दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदावरती मुख्यमंत्र्यांनी कुठलाही निर्णय घेतलेला नाहीये, त्यामुळे त्याच्यावरची स्थगिती कायम आहे. पण शिंदेंना जे हवंय तेही केलेलं नाहीये. आता ही एक अजून एक गोष्ट आहे का? तर तसं नाहीये. शिंदेंचे अत्यंत निकटवर्ती असलेले आणि भाजपचे सुद्धा लाडके असलेले उदय सामंत, उदय सामंत यांच्या खात्यामध्ये ज्या पद्धतीने निर्णय होत होते त्यावरून सरकारी अधिकारी जे होते ते नाराज होते. त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे त्या गोष्टी सांगितलेल्या होत्या आणि म्हणूनच त्यांनी धोरणात्मक निर्णय जे आहेत ते परस्पर घ्यायला सुरुवात केली. आता यामुळं उदय सामंत संतापले, ते दुखावले. त्यांनी एक थेट पत्र लिहिलं प्रधान सचिव उद्योग खात्याचे आणि सीईओना, आणि त्यांनी सांगितलं की कुठल्याही पद्धतीने जर पॉलिसी डिसिजन्स घ्यायचे असतील किंवा तुम्हाला इतर काही निर्णय घ्यायचे असतील तर त्याआधी मला ब्रीफ करणं गरजेचं आहे, नव्हे तर माझी परवानगी घेणं गरजेचं आहे, मी खात्याचा मंत्री आहे, याची आठवण उदय सामंत यांना करून द्यावी लागली. आता हे का घडलं? त्याचं कारण असं आहे की मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादाशिवाय असे कुठलेही अधिकारी वर्तन करतील याची तिळमात्र सुद्धा शक्यता नाहीये. आता ही एकमेव गोष्ट आहे का? तर नाही. मुख्यमंत्री असताना Eknath shinde यांनी किंवा त्याआधी ठाकरेंच्या मंत्रिमंडळात असताना अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्टर म्हणून त्यांनी जे काही निर्णय घेतले होते त्याचा सुद्धा रिव्ह्यू घ्यायला एकनाथ शिंदेंच्या काळामधला रिव्ह्यू घ्यायला फडणवीसांनी सुरुवात केली. आणि त्यांच्या काळामधल्या फ्लॅगशिप योजना ज्या आहेत त्या प्रचंड खर्चिक ठरतायत, ज्या प्रचंड राज्याच्या तिजोरीवर बोज टाकतायत, त्यालाही एका प्रकारे त्यांनी वेसण घालायला सुरुवात केली. आणि त्याचाच भाग म्हणून सरकारनं सुरू केलेली आनंदाचा शिधा योजना. आनंदाचा शिधा काय होता तर सणासुदीला जी गोरगरीब मराठी कुटुंब आहेत त्यांच्या घरामध्ये चूल पेटावी, त्यांच्या घरामध्ये आनंद साजरा व्हावा यासाठी सरकार भात असेल, तांदूळ असेल किंवा गूळ असेल, साखर असेल, तेल असेल असं एक किट देत होतं आणि ज्याचा खर्च जवळपास राज्य सरकारला वर्षाला एक दीड दोनशे कोटी रुपयाचा खर्च होत होता आणि ते अन्न आणि नागरी पुरवठा खात्यामार्फत दिलं जायचं. आणि दुसरी योजना होती शिवभोजन थाळी, ज्याच्यामुळे गोरगरिबांना शहरामध्ये काम करणाऱ्यांना दहा रुपयामध्ये जेवण मिळत होतं, त्याचा खर्च अडीचशे तीनशे कोटी रुपये होता. म्हणजे दोन्ही जर योजना एकत्र केल्या तर पाच सहाशे कोटी रुपये त्यातून वाचणार होते. या दोन्ही योजनांचा रिव्ह्यू घ्यायला सुरुवात केलेली आहे फडणवीसांनी आणि राज्याच्या तिजोरीवरचा भार कसा कमी करता येईल याची सुद्धा काळजी घ्यायला सुरुवात केलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचे असतात मंत्र्यांसाठी ओ एस डी किंवा पी एस. आता O S D official officer on special duty आणि पी एस म्हणजे पर्सनल सेक्रेटरी. आता हे काही त्यातली बायफर्केशन असं असतं की काही पर्सनल असतात म्हणजे खाजगी आणि काही हे राज्य सरकारच्या सेवेतले अधिकारी असतात. पण आता या दोन्ही गोष्टी नेमताना तुम्हाला मुख्यमंत्री कार्यालयाची परवानगी लागणार आहे, कारण वर्षानुवर्ष त्याच त्याच मंत्र्यांकडे काम करून काही चित्रविचित्र काय म्हणू आपण त्याला, घटनांमध्ये सामील असण्याच्या घट गोष्टी समोर आल्यानंतर devendra fadnavis त्याला सुद्धा चाप लावलेला आहे. कुठलीही गोष्ट कुठल्याही पद्धतीनं एखादी गोष्ट नियमाच्या बाहेर जाऊन होऊ नये यासाठी त्यांनी तुम्हाला जर जे कोणी ओ एस डी नेमायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री कार्यालयाची परवानगी घ्यावी लागेल. हे थोडंसं अवमानास्पद वाटलंय मंत्र्यांना किंवा दोन्ही पक्षांना. त्याचं कारण असं आहे की जर अशा पद्धतीनं ओ एस डींचं किंवा पी एस यांचं जे मुख्यमंत्री कार्यालयातून येणार आहेत त्यांचंच लक्ष खात्यावरती मंत्र्यांवरती राहिलं तर ते एका प्रकारे खबरी म्हणून काम करणार आहेत का, असा सुद्धा प्रश्न काही मंत्र्यांना आणि पक्षांना पडलाय. त्यामुळं याबद्दल सुद्धा शिवसेनेमध्ये तीव्र नाराजी आहे. आता या सगळ्यानंतर devendra fadnavis वॉर रूम क्रिएट केली. त्यांचा उद्देश असा होता की राज्यात आणि मुख्यतः मुंबईमध्ये जे काही डेव्हलपमेंटल प्रोजेक्ट सुरू झालेले आहेत त्या प्रोजेक्टवरती लक्ष राहावं आणि त्याचं कोऑर्डिनेशन नीट व्हावं. आता उदाहरणार्थ बुलेट ट्रेन असेल, मेट्रो असेल, कोस्टल रोड असेल किंवा इतर रस्त्यांचे प्रकल्प असतील, कॉन्क्रिटीकरण असेल, या सगळ्याच्या माध्यमातून मोठा विकास कामं मुंबईमध्ये सुरू आहेत आणि त्याचं कोऑर्डिनेशन एका ठिकाणी व्हावं. पण जर असं असणार असेल आणि ती वॉर रूम जर मुख्यमंत्र्यांना रिपोर्ट करणार असेल तर मग शिंदेंना काय मिळणार? त्यामुळे शिंदेंनी मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या वॉर रूमच्या मिटिंगला जाणंच बंद केलं आणि स्वतःचा कोऑर्डिनेशन कक्ष उभा केला की ज्यामधून ते आता या सगळ्या प्रकल्पांवरती आपलं सेपरेट लक्ष ठेवणार आहेत आणि सेपरेट रिव्ह्यू घेणार आहेत. त्या अधिकाऱ्यांना आता शिंदेकडे सुद्धा यावं लागेल. त्यामुळं शिंदेंनी आपलं स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे आणि आपण स्वतंत्र नेते आहोत, आपण स्वतंत्र विभागाचे नेते आहोत हे दाखवून द्यायला सुरुवात केली आहे. फडणवीसांनी जो काही दबाव किंवा ज्या काही पद्धतीच्या सीमारेषा आखायला सुरुवात केली आहे शिवसेनेभोवती, त्या झुगारून देण्याचा प्रयत्न शिंदेंनी सुरू केलेला आपल्याला बघायला मिळतोय. यावरती शिंदे थांबलेले नाहीयेत. त्याचं कारण असं आहे की राज्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की वैद्यकीय कक्ष हा खूप प्रभावीपणे काम करत होता शिंदेंच्या काळामध्ये. आडल्या नडल्या गोरगरीब रुग्णांना मदत व्हायची त्याची आणि त्या विभागाचं काम मंगेश चिवटे जे मुख्यमंत्र्यांचे म्हणजे त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांचे शिंदेंचे निकटवर्ती आहेत ते बघायचे. आता ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले एकना devendra fadnavis त्यावेळेला मंगेश चिवटे यांना तिथं काम करण्याची इच्छा होती, मात्र त्यांच्या जागी रामेश्वर नाईक यांना आणण्यात आलं आणि त्यामुळे शिंदे नाराज झाल्याची माहिती होती. आता हे सगळं झाल्यानंतर उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी मुख्यमंत्री कार्यालयातला एक वेगळा कक्ष आणि त्याच वेळेला Eknath shinde यांनी उपमुख्यमंत्री कार्यालयात वेगळा वैद्यकीय कक्ष निर्माण केला आणि तिथं नियुक्ती केली मंगेश चिवटे यांची. त्यामुळं सरकारमध्ये सगळं आलबेल आहे का, तर निश्चितपणे आलबेल नाहीये. एकीकडं हे सरकारमध्ये चालू आहे. आता तुम्ही म्हणाल की मग इथंच थांबलंय का सगळं, तर तसं नाहीये. दुसरीकडे ग्राउंडवर सुद्धा Eknath shinde यांची नाकाबंदी करण्याचा प्रयत्न भाजपनं सुरू केलेला आहे. उदाहरणार्थ शिंदेंच्या ठाणे जिल्ह्यात म्हणजे जिथं शिंदे स्वतः पालकमंत्री आहेत त्या ठाणे जिल्ह्यामध्ये गणेश नाईक हे जनता दरबार घेत आहेत. दुसरीकडे कल्याण डोंबिवलीमध्ये रवींद्र चव्हाण हे खासदार शिंदेंना विरोध करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. तिसरीकडे मुंबईमध्ये आशिष शेलार हे आक्रमक भूमिका घेताना बघायला मिळतात. चौथीकडे राज ठाकरे यांच्या यांनी ज्यावेळेला शिंदेंवरती टीका केली त्यावेळेला शिंदेंचे नेते ज्यावेळेला राज ठाकरेंवर तुटून पडले त्यावेळेला त्यांच्या बचावासाठी भाजपचे नेते प्रवीण दरेकर धावून आले. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक महापालिकेमध्ये, प्रत्येक ठिकाणी शिंदेंना जर पहिला विरोध कुणाकडून होत असेल तर तो भाजपकडून होतोय हे निश्चित आहे. आता मुद्दा असा आहे की तो का होतोय, तर त्याचं उत्तर आहे पहिल्या याच्यामध्ये. त्याचं उत्तर असं आहे की अडीच वर्ष ज्या पद्धतीचा कारभार एकनाथ शिंदे यांनी केला तर त्या कारभारामध्ये त्यांनी मुक्त हस्तानं कारभार केला. उदाहरणार्थ त्यांनी भाजपच्या कुठल्याही नेत्याची भीडभाड ठेवली नाही. प्रकल्प मंजूर करताना, टेंडर्स मंजूर करताना, कामं मंजूर करताना तिजोरीत पैसा किती आहे यापेक्षा तो पैसा लोकांपर्यंत किती जातोय याची त्यांनी काळजी घेतली किंवा एका प्रकारे निवडणुकीत त्याचा कसा फायदा होईल हे त्यांनी बघितलं. एकनाथ शिंदेंना स्वाभाविक असं वाटतंय की लाडकी बहीण योजना त्यांनी आणली, त्यांच्या नेतृत्वामध्ये निवडणूक झाली, त्यामुळं हा जो विजय आहे तो एका प्रकारे त्यांचा विजय आहे आणि त्यांना मुख्यमंत्री पदावर न बसवणं हे एका प्रकारे त्यांना डावलण्यासारखं आहे. दुसरीकडं devendra fadnavis हे एकशे बत्तीस आमदारांची ताकद आणि संघाचं पाठबळ घेऊन उभे आहेत, त्यामुळे त्यांना असं वाटतं की गेल्या अडीच वर्षामध्ये जे काही अवमान किंवा ज्या काही पद्धतीची नामुष्की सहन करावी लागली ती आता करायला लागू नये आणि एक त्यांना रोखलं पाहिजे. कारण भाजप जर वाढायची असेल तर आता कुणाला रोखावं लागेल तर ते शिंदेंना रोखावं लागेल. कारण असं आहे की विरोधक जे आहेत ते वीस शिवसेना, पंधरा काँग्रेस आणि दहा राष्ट्रवादी, म्हणजे ते पन्नासच्या आत आटोपलेले आहेत. म्हणजे जे विरोधक आता राहिलेलेच नाहीये त्यावेळेला अजून विरोधकांना संपून वाढणं ही फार कठीण गोष्ट आहे. मग वाढलंय कोण इथं राज्यामध्ये, तर वाढलेत एकनाथ शिंदे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना थांबवणं हे फार गरजेचं आहे. मग अजितदादांना थांबवणं गरजेचं नाहीये का, तर आत्ता ती त्यांची प्रायोरिटी नाहीये. कारण अजित पवार हे devendra fadnavis यांच्या निकट आहेत, ते त्यांचे उत्तम मित्र आहेत. अजित पवारांनी यातल्या कुठल्याही गोष्टीबद्दल एकदाही खळखळ केली नाही आणि त्यामुळंच मला असं वाटतंय की ज्या वेळेला मित्र पहिल्या नंबरने पास होतो त्यावेळेला जे दुःख दुसऱ्या मित्राला झालेलं आहे तेच दुःख एकनाथ शिंदे यांना झालेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला जे अवमान devendra fadnavis यांनी गेले अडीच वर्ष गिळलेले होते त्याचा विसर त्यांनी पडू दिलेला नाहीये. आता मुद्दा असा आहे की याची परिणिती कशात होणार आहे, तर त्याची परिणिती होणार आहे झेडपी आणि महापालिका इलेक्शनच्या रिझल्टमध्ये. त्यामुळं या सगळ्या वादाचा सगळा साकल्यानं जो काही विचार केला जाईल तो त्या निकालांनंतर केला जाईल. एकनाथ शिंदेंना थांबवण्यामध्ये भाजपला किती यश येतं हे त्या निकालांवरून लक्षात येईल. कारण या मिनी विधानसभा असणार आहेत ज्यात जवळपास तीसपेक्षा अधिक झेडपी आणि बावीसपेक्षा अधिक महापालिकांमध्ये निवडणूक होणार आहे आणि त्याच्या रिझल्टमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं एकमेकांना रोखण्याचं राजकारण होणार का, एकमेकांचा पाय खेचण्याचं राजकारण होणार का, एकमेकांना कायम सूक्ष्मदर्शकाखाली म्हणजे मायक्रोस्कोप खाली बघण्याचं काम होणार का? आणि शेवटी या सगळ्या रेसमधून कोण पुढे जाणार हे बघावं लागणार आहे. आता स्पर्धा खेकड्यांमध्ये लागलेली आहे, कारण त्या ऑलरेडी जिंकलेले आहेत, पण आता एकमेकांचे पाय ओढणं चालू आहे. या पाय ओढण्यामध्ये नेमकं कोण जिंकतं हे बघावं लागणार आहे. अर्थात भाजपला याची फिकीर नाही आहे, त्यांच्याकडे एकशे बत्तीस आमदार, पाच अपक्ष, एकशे सदतीस आमदारांचं बळ आहे. राष्ट्रवादी त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळं Eknath shinde धावून धावून किती धावणार हा प्रश्न आहे आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये ते स्वतःला कसं कोपअप करून घेणार हे बघणं औत्सुक्याचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर सगळे अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.